रेपडी माता मंदिर, प्रभुनाथची समाधी, गोरखधुना, रणासन, तालुका विजापूर, जिल्हा मेहसाणा, गुजरात येथील शिव गोरख अघोर आखाडा अध्यक्ष प्रमुख श्री श्री 1008 अघोरी योगी सागरनाथ बापूजी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. या अंतर्गत महंत श्री बाळूबाबा विठ्ठल गोरडे, आस्ताना वाकीखुर्द, तालुका चांदवड यांची नाशिक जिल्हा संघटक मंत्री म्हणून निवड करण्यात आली. महंत श्री गणेश बाबा सुरेश चव्हाणके, आस्ताना कीर्तांगळी, तालुका सिन्नर यांची सिन्नर तालुका प्रमुख म्हणून निवड करण्यात आली. श्री पंढरीनाथ शिंदे यांची पाणीपुरवठा मंत्री नाशिक जिल्हा म्हणून, तर श्री लालूप्रसाद जोशी यांची उपसचिव नाशिक जिल्हा म्हणून निवड करण्यात आली. या प्रसंगी शिवगोरख अघोर आखाडा नाशिक जिल्हाध्यक्ष श्री संतोषबाबा भागवत यांच्या हस्ते नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना निवडपत्र देऊन सत्कार करण्यात आला. नाशिक जिल्हा प्रवक्ता श्री संजय देशमुख यांनी सर्व नाथभक्तांना आखाड्याबद्दल मार्गदर्शन केले, तर महाराष्ट्र सल्लागार श्री अंतोष निवृत्ती धात्रक यांनी आभार मानले. या कार्यक्रमात श्री राहुल अहिरे, दीपक गोरडे, राहुल कदम, श्याम चव्हाणके, योगेश गोरडे, विशाल खोले, महेश शेळके, रोहित पाटील आदी नाथभक्त उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात नवनाथ पूजनाने झाली. वातावरण भक्तिमय झाले. तसेच दिनांक 5 आणि 6 नोव्हेंबर रोजी 2025 रोजी रेपडी माताजी मंदिर, म्हैसाणा, गुजरात येथे भैरव यज्ञ आणि भंडारा आयोजित करण्यात आला आहे. या प्रसंगी उपस्थित नाथभक्तांना शिवगोरख अघोर आखाडातर्फे सन्मानपत्र देण्यात येणार आहे. नाशिक जिल्ह्यातील सर्व नाथ संप्रदायातील भक्तांनी या भक्तिमय प्रसंगाला उपस्थित राहून लाभ घ्यावा, असे आवाहन आखाड्याच्या वतीनं करण्यात आले आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदासी त्र्यंबकेश्वर.